सर्वत्र जोरदार व नियमित पाऊस पडतोय, मग शेतकऱ्यांनी पेरणी करावी का? तज्ज्ञांचे काय मत आहे? तर मित्रांनो, महाराष्ट्रासह अनेक राज्यांमध्ये मागच्या काही दिवसापासून जोरदार आणि नियमितपणे पाऊस पडतोय आहे. ज्या मे महिन्यात कडक आणि रखरखते ऊन असते त्या मे महिन्यात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. अनेक ठिकाणी नद्यांना पूर आला आहे. शेतामध्ये देखील पाणीच पाणी झाले आहे. मग हा पाऊस मान्सूनपूर्व आहे की मान्सूनचा आहे की अवकाळी आहे? इतका नियमितपणे पाऊस पडतोय तर मग पेरण्या करायच्या का? तज्ज्ञांचे काय मत आहे? या संदर्भाने अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, दरवर्षी पावसाळा जूनमध्ये मृग नक्षत्र लागल्यानंतर सात जूननंतर खऱ्या अर्थाने सुरू होतो. परंतु यावर्षी पावसाने लवकरच म्हणजे मे महिन्यातच हजेरी लावल्यामुळे सर्वत्र पावसाळी वातावरण झाले आहे. उष्णता कमी होऊन आर्द्रता वाढली आहे. पावसाच्या जोरदार आगमनामुळे काही शेतकऱ्यांनी धाडस करून पेरणीला देखील सुरुवात केली आहे. पण पेरणी करावी की नाही याबाबत बहुतांश शेतकरी संभ्रमात आहेत. हवामान तज्ज्ञ डॉक्टर श्रीनिवास औंधकर यांच्या मते सध्या अरबी समुद्रात निर्माण झालेल्या चक्रीवादळामुळे पाऊस पडत आहे. हा पाऊस सत्तावीस तारखेपर्यंत पडेल व त्यानंतर हा पाऊस थांबेल. पावसाची नेमकी परिस्थिती, मान्सूनची स्थिती व मान्सूनचा प्रवास हा जूनमध्ये स्पष्ट होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. आता पेरणी केली आणि काही दिवसानंतर पावसाने उघडीप दिली तर पुन्हा दुबार पेरणीचे संकट ओढवले जाऊ शकते. त्याचबरोबर पिकांची उगवण क्षमता देखील कमी होऊ शकते. सद्यस्थितीत पेरणी केली तर कीड रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो. तसेच नंतर पावसाने उघडीप दिली तर कोवळ्या पिकांचे नुकसान होऊ शकते. म्हणून शेतकऱ्यांनी सध्याच पेरणीची घाई न करता मोसमी पाऊस स्थिर आणि नियमित झाल्यानंतरच पेरणी करावी असा सल्ला वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीच्या हवामान विभागाचे शास्त्रज्ञ डॉक्टर कैलास डाखोरे यांनी दिला आहे. एकंदरीतच सध्या पाऊस सर्वदूर आणि जोरदार पडत असला तरी शेतकऱ्यांनी पेरणीची घाई न करता मोसमी आणि स्थिर व नियमित पाऊस सुरू झाल्यावरच पेरणी करावी. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच उपयुक्त व अद्ययावत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.